गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून एकच विनंती करणार आहे की या मतदारसंघात तरुण उमेदवार म्हणून आपण आजवर उमेदवार पाहिलेला नाही. कायमस्वरूपी आपण भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल, उमेदवार न पाहता त्याला निवडून दिलं, वरच्यांकडे पाहून त्यांना निवडून दिलं म्हणून त्यांना तुमची किंमत पण राहत नाही की वर बघून मला निवडून दिलेले, मला खूप काही खाली काम आणि हे करण्याची गरज नाही. परंतु आपल्या सर्वांना विनंती करेल की जनतेला देखील आपल्याला हे समजवायचं आहे की आता एकदा पहिल्यांदा आपल्याला मतदारसंघाच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही एकदा संधी मागतोय. अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पार्टीला संधी दिली, आम्ही एकदा संधी मागतोय आणि ती एकदा आणि पहिल्यांदा तरी संधी आम्हाला या ठिकाणी तुम्ही द्यायची. एक तरुण उमेदवार आपण पहिल्यांदा या मतदारसंघात आहोत, एकदा बदल करून बघा, आमच्या पक्षाला देखील एकदा संधी द्या. हे दोनच मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी खाली सांगायचे. समोरच्यांकडे सांगायला काही नाहीये. त्यांच्या 5 लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे, त्यांचे 1 लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे. आज मोदीजींच्या नावाने त्या ठिकाणी फक्त मतदान मागितलं जात आहे. जळगाव शहरात आपण बघितलं असेल, आज फक्त मोदीजींचे बॅनर त्या ठिकाणी लागले, साधा उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी नाही. मग उमेदवारांचा जर फोटो टाकण्यावर जर तुम्हाला उमेदवार वाटत नसेल तर ते आमच्या माऊलीला कशाला तुम्ही उमेदवारी दिली? कशाला तुम्ही उमेदवारी देताना काय क्रायटेरिया लावला? हे प्रश्न आपण त्यांना आता विचारले पाहिजे. एवढा अपमान कोणत्या उमेदवाराचा त्या ठिकाणी करायचा नसतो. त्याच्या मतदारसंघात जर तुम्ही बॅनर लावताय तर त्या उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी असला पाहिजे. आज आमचे देखील स्टेट लेवलचे अनेक मुद्दे त्या ठिकाणी येतात, परंतु जळगावचा विषय आल्यानंतर त्या उमेदवाराला विश्वासात तिथं घेतलं जातं. इथे हुकुमशाही चालते, इथे उमेदवाराला विश्वासात घेतलं जात नाही, एका महिलेला विश्वासात घेतलं जात नाही. आणि काय तुम्हाला महिलांना न्याय देणार आहे, महिलांना संरक्षण त्या ठिकाणी देणार आहे ताई? आमच्या अतिशय धडाडीच्या महापौर या ठिकाणी बोलल्या, त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी मांडले.